आणि वडे बघा बेडकासारखे फुगलेले आहेत.
काय पण
मग बेडकासारखेच फुगले. India Pakistan.
India Pakistan.
मला पण भूक लागले, पण काय मॅचीमुळे थोडासा थांबलो. सो रात्री वाजले 12, India in the match. Hello everyone, welcome to your new blog. So आज आहेत आमच्याकडे स्पेशल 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 गावरान कोंबडी वडे आणि त्याच्याबरोबर श्रियांच्या भाषेतला चिकन. आणि चिकन आमचा रेडी आहे. आणि आज कावकाव आहे. कावकाव बोललो ना मी? हां, आज आहे कावकाव आणि त्यासाठी चिकन, कोंबडीचे वडे. वडे अजून झालेत ना?
रेडी होत आहेत, होत आहेत, थोडासा बाकी टाइम आहे.
आणि चिकन रेडी आहे आमचा.
आणि हा, आमचे ब्लॉग लेट येईल, त्याच्यामुळे नवरात्री असेल तर आम्हाला कोणी कमेंट करून सांगू नका की
की नवरात्रीमध्ये चिकन खातो. हा कावकावच आहे, संडेच आहे, संडे ब्लॉग आहे हा.
नवरात्री, उद्या सोमवार, उद्या नवरात्री बसणार आहे, सो ब्लॉग लेट येतात.
हा.
ते आणि काय?
आणि नेहमीप्रमाणे आज रेस्ट आहे, संडे आहे. श्रियाने काकाकडे आरामात उठलो.
आ हा हा.
आरामात उठलो. क्लायमेट पण मस्त आहे, पाऊस पण नाही आणि
काय बनवायचं काय बनवायचं, तर Nikeshचं असं होतं की बरेच दिवस घरातलं चिकन खाल्लेलं नाहीये, मग चिकन बनवून तर चिकन माझा डन झालेला आहे. फक्त भाकरी की वडे याच्यात आम्ही कन्फ्युज होतो,
कारण ऑलरेडी लेट झालेलं आहे, त्याच्यामुळे वडे भात कसा ठेवला की बर्र होऊन गेला.
आणि खूप दिवसापासून काकीने आम्हाला ते वड्यांचं पीठ दिले, ते मला ट्राय करायचे होते. मी माझ्या पद्धतीने
हा, कोकणातला वड्याचा पीठ कधीच आलेला आहे आणि त्यातला तो काय आम्ही केलेला नाही.
ते केलेच नाही आम्ही. करीला आम्ही करणार होतो गणपतीचं विसर्जन झालं तेव्हा, पण तेव्हा काकीनेच वडे आणि चिकन आणून दिला आम्हाला. ते ब्लॉग मध्ये आम्ही दाखवते तुम्ही, म्हणून मग केलेच नाही.
मग आमचा पीठ राहूनच गेला, मग तो बरेच दिवस होईल, खराब होईल, त्याच्यामुळे चल आज कावकाव आहे तर आज चिकन हे कोंबडी वडे बनवून टाकूया.
म्हणून मग आता वडे बनवायचे आहेत.
मग आज चिकन आणि कोंबडी वडे.
आणि चिकन,
आणि वडे बघा बेडकासारखे फुगलेले आहेत.
काय पण
मग बेडकासारखेच फुगलेत, काहीतरी खाऊन बेडकासारखे फुगलेत. आणि
आज थोडी टेस्ट वेगळी लागणार आहे, कारण की आमच्याकडचं पीठ नाहीये, कोकणातलं आहे.
कोकणातलं पीठ आहे, आग्र्यांचं पीठ नाही, कोकणातलं पीठ.
पण छान फुगताय बघ, दिसायला तर भारी वाटतंय, एकदम कलरफुल.
कोंबडी वडे
बघ कसं मस्त टमाटर.
ना भारी दिसतात. हे काय कोंबडी वडे,
कोंबडी वडे. संध्याकाळ झालेली आहे मस्त. दुपारपासून नंतर काहीच ब्लॉग नाही शूट केला. मस्त जेवण झालं, आता दिवाबत्ती, संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे झाली. मी आणि श्रेयांनी मस्त झोप काढलेली आहे. आणि आता जेवायला दुपारचं चिकन आहे, फक्त भात बनवायचा आहे आणि थोडं वड्यांचं पीठ सुद्धा शिल्लक आहे, तर वडे सुद्धा मला बनवायचे आहेत. आणि आज येणार आहे आमच्याकडे पाणी. तर इथे मी बघा हंडा पहिला घासायला काढलेला आहे. आणि आज काहीतरी इंडिया पाकिस्तानची मॅच आहे, तर आमचे साहेब गेलेले आहेत काकीकडे मॅच बघायला. घरातले TV मस्त बंद आहे. आणि माझे आत्ता कपडे पण धुवून झालेले आहेत. तुम्हाला दाखवते सगळी कशी मस्त बसली.
रिलायन्स मॉल जास्त.
India Pakistan.
India Pakistan match.
आणि इकडे चालू आहे सध्या, ऍड आलेली आहे India Pakistan match.
Cricket क्रिकेटच्या
अगदी बाल्कनी मध्ये बसलास काय?
हा, अजून बाल्कनी मध्ये मग एकदम वर जाऊन बघायचं.
लाईट लावा.
<laughs> ए गणपती.
जेवणाचा अजून भूक लागले पण जेवण नको,
जो आज आम्ही भूक
आणि
कारण मॅच लागली.
तहान विसरलोय.
इथे आमचा अभ्यास. एजी उलटी सुलटी लावली एजी.
ते चालतंय आम्हाला तर काय.
हा, आणि इथे काय गाड्या पार्किंगला इथे आल्यात बाबू. हे काय, हे काय, हे काय?
पार्किंगचे करते आम्ही इथे.
आता ह्या जास्तच जास्तच
आज क्रिकेटच्या मैदानात आम्ही इकडे.
श्री, जास्तच हा जरा जास्तच. भूक लागली की नाही?
काय भूक लागले, अजून 2 ओव्हर राहिले.
हा, भूक तहान दोन ओव्हर राहिले आज मॅच साठी आम्ही भूक विसरतो.
मॅच लागली तर भूक बीक काय नाही.
इवन इंडिया पाकिस्तान आधी.
आणि एवढी मोठी मॅच इंडिया पाकिस्तान,
इंडिया पाकिस्तान या मॅचला आम्हाला काय जेवायला नको.
हो हो हो.
ते नको दाखवू, सिक्स मारला त्याने, ते नाही दाखवायचं.
हा. काय काय बाबू? बाप्पा कुठे आहे बाप्पा? शिव बाप्पा,
ABCD पण त्याच्यात सगळं.
इबी इबी, हे बघ इथे बाप्पा. बाप्पा कुठे आहे? कुठे आहे बाप्पा? हा सगळीकडून फिरून आलेला, दीदीकडून आला, आता इथे त्याचा स्टॉप आहे.
माझी मॅच संपली. मॅच संपली म्हणजे एक इनिंग झाली, एक इनिंग झाली.
संपले. किती वेळ तुम्ही घालवलात माहितीये का? माझी एवढी किती कामं झाली.
आणि उद्या आता घटस्थापना आहे ना, मग
देव सगळे घासून घेते,
देवांची भांडी.
भांडी सगळी घासला, हंडा घासला मी.
आणि 10 वाजले, पाणी येणार आहे.
आज आमचं पाणी येणार आहे.
जेवलोय ना, श्रेयांना भरवलंय ना अजून. आणि
एका मॅचमुळे माझी मी किती कामं केली माहितीये का तुला? कपडे धुतल्यापासून सगळं केले.
असो चालू श्रियाना इकडे आता काय करणार काय नाही.
आता त्याला पहिलं भरून घेऊयात, मग आपण जेवायचं. काय
आता मला पण भूक लागले, पण काय मॅचीमुळे थोडासा थांबलो.
किती वेळ जाणार आहे अजून?
आता काय मॅच लगेच चालू होणार आता.
मग त्याला घे बोलव जेवायला, तो थांबलो.
त्याला बोलवतो, त्याला भरवतोय पटकन आणि मग मॅच बघायला जातोय. सो रात्री वाजले 12, इंडिया इन the match आणि खुश आहोत. आणि आता झोपायचा टाइम झालाय,
<laughs> आणि झोपायचं नाव तर बिलकुल घेत नाही शेर. मला तर इतकी झोप आली, मगाशी मी झोपून उठली, पण मला आता पुन्हा झोप आले. नुसतं असं आळस भरल्यासारखं झालंय बॉडीमध्ये पूर्ण.
कारण रात्री झोपतोच तेवढ्याला. मग
3 4 आम्ही झोपायला गेलं की झोप येत नाही पहिली म्हणजे. आता पण तेच होणार आहे. झोप अशी आले, त्याला झोपत झोपत ना आम्हाला झोप येते, पण तो झोपायला मागत नाही.
मग आता काय करणार,
आणि तो झोपला की मग आम्हाला नंतर झोप येत नाही, आमचं असं होऊन जाते. आजच्या ब्लॉग मध्ये काही जास्त काही मी शूट पण नाही केलेलं आहे.
काय टाइम भेटलाच नाही आम्हाला.
आज संध्याकाळी मस्त आम्हाला दोघांना झोपवले आणि काय मोबाईलवर बसलेला एडिटिंग करत.
आणि नंतर मॅच लागली, मग तिकडे बसलो होतो मॅच बघत.
मॅचच्याच मागे कालपासून चालू आहे इंडिया पाकिस्तान मॅच आहे, मॅच आहे. सो त्यांनी बघितली.
सो आता झोपतो आम्ही. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवतो.
<laughs> श्रेयांना दूध पहिलं द्यायचं आहे. हा, कालच्या ब्लॉगमध्ये मी बोललो नाही, त्याला रात्री दूध देते मी झोपता वेळेस, कारण त्याने ब्रेस्ट फिडिंग सोडलेली आहे, स्वतःहून त्याने सोडलेलं आहे ते दूध. आणि आता हे दूध पण प्यायला तो कंटाळा करतो, त्याला दूध नको वाटतं प्यायला आणि तो सकाळी तर बिलकुल पित नाही दूध, म्हणून त्याला डायरेक्ट मी नाश्ता बनवते. आणि आता रात्री त्याला जीव म्हणजे मी जेमतेम जबरदस्ती त्याला दूध पाजते रात्री झोपता वेळेस, कारण तो रात्री मग उठतो थोडा वेळ किरकिर नॉर्मल ई ई करत नाही, शा शा झोपतो पण तो शा करतो, थोडस अ केला की जरा अंगावर घेतला की लगेच झोपून जातो तो, पण तो दूध प्यायला मागत नाही, म्हणून मग त्याला जबरदस्ती मी थोडं अर्धी वाटी का होईना पण त्याला दूध पाजते मग.
आणि झोपतो. शा करतो आणि झोपतो.
सो सो <laughs> आता उद्या मस्त घटस्थापना आहे, देव बसणार आहेत उद्या, नवरात्री चालू होणार आहेत आणि मजा मस्ती आहे भरपूर उद्यापासून 9 दिवस तर.
तर मजाच आहे.
<laughs> म्हणून आज सगळे देव वगैरे धुवून घेते, उद्या सगळे देवपूजा वगैरे सकाळी लवकर उठून करायची. आणि फुलं पण ह्या पोरांनी मला आणून दिलीत नाही, सकाळी ना मला फुलं वगैरे आणून दे.
फुलं उद्या सकाळी जाऊन घेऊन येईन मी.
सो हा ब्लॉग आम्ही इथेच आणि छोटासा ब्लॉग होता एकदम. <laughs> सो भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
Good night.